काय ग चुटकी, काय करतेस बाळा?
काय नाही, कवडी कवडी खेळते. तुम्हाला येते का खेळता?
हो मग मला पण येते कवडी कवडी खेळता. मी लहान होते ना, अशाच उड्या मारायचं बाई आम्ही पण. पण आम्ही असं कवडी कवडी नाही म्हणत बरं का त्याला, आम्ही लंगडी लंगडी म्हणायचो. मम्मी कुठे रे बाळा तुझी? हाय का नाही घरात?
हाय ना, घरातच आहे.
हाय का?
ए मम्मी, ए मम्मी, रामा काकू आला, लवकर ये.
गीता, ए गीता, कुठे गेली बाई? ए गीता, अगं बाई झोपली का काय दिवसा डावळ्या? कुठे गेली?
अगो बाई, रमाताई, कशा काय आल्या तुम्ही अचानक? या ना, बसा ना. बऱ्याच दिवसांनी गरीबाच्या घराला पाय लावले तो तुम्ही.
माझ्या पोरीचं ना लग्न ठरलं, चांगल्या घरात दिली बर का. तेच आमंत्रण द्यायला आले. उद्या हळदीचा कार्यक्रम आहे. म्हटलं बाई तुला गाणे चांगले म्हणता येता, मग म्हटलं येईल गाणे म्हणायला.
असं काय नाही हो, मला गुणगुणायला आवडतं, पण गाणे खूपच आवडतात.
मम्मी मम्मी, चल ना, तुला एक गंमत दाखवायची आहे.
गंमत? कसली गंमत?
अगं चल तर खरं, मग दाखवते तुला.
काय बघितलं कुणास ठाऊक.
मम्मी चल ना गं लवकर, अगं चल ना अगं. मी तुला म्हटले होते ना ते उडून जायला, आता उडून गेले पाय.
कुठं काय इथं तर काहीच दिसेना.
काय तर पोरगी ते येडीच दिसते. काय दिसतंय ग तिथं?
नाही का पिक्चर मध्ये दोन कबुतर खेळतात, तसे तारेवर ना दोन कावळे खेळत होते.
ए चल, काय पण बघते, ह्याला काय गंमत म्हणतात का?
ही देवा, या पोरीने जोड कावळे तर नाही पाहिले ना?
जोड कावळे म्हणजे काय होतं त्याने?
अगो जोड कावळे बघ ना चांगलं नसतं ते. जोड कावळे जर बघितले ना तर घरावर लय मोठं संकट येतं म्हणतात.
अरे बापरे, आता आता काय करायचं रमाताई?
आता काय करायचं? आलेल्या संकटावर मात करायची.
काकू, पिक्चर मध्ये कसं कावळे, पोपट, कबूतर असं दाखवता, तर त्याच्याने कुठं संकट येतं?
अगं बाई ते वेगळं असतं, तू बघितलेलं ना ते चांगलं नाही.
रमाताई, तुम्ही काहीतरी करा ना, आता मला लय टेन्शन आलो.
मम्मी तर उगाच घाबरते, चुटकी आहे तर टेन्शन नाही.
तसं नाही बाळा, आता ह्याला ना एकच पर्याय आहे.
कुठला?
आपल्या नातेवाईकांना एक खोटी बातमी कळवायची की आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाचं निधन झालं.
काय जिवंत माणसाला मारायचं आणि खोटी बातमी कळवायची?
अगं हे असं तुला करावंच लागेल, तुला अर्ध पत्र लिहून पाठवावंच लागेल, नाहीतर तुझ्या नवऱ्यावर खूप मोठं संकट येईल.
तर पत्र कशाला? आपल्याला पत्र पाठवायला आणि लिहायला वेळ आहे का आता?
रमाताई, दुसरा उपाय नाहीये का?
नाही, हे आपल्याला करावंच लागेल. तुला वाटेल तर जी भाऊला मी समजावून सांगेल, आणि गावातले लोक जर गोळा झाले तर ठाई ठाई बॉम्ब लायचं.
मम्मी मी देते ना सर्वांना निरोप.
आता काय मेसेज देते ग, आपल्या घरी रडायला या म्हणून?
आता मम्मी आता ना आपण श्रद्धांजलीचा मेसेज टाक.
कुणाचा? तुझ्या बापाचा? ए कार्टे, एडबीड लागले का तुला? तुझा बाप ना आपल्या दांडक्याने मारेन आपल्या दोघांना. ओ ताई, दुसरा काय उपाय सांगा ना.
मम्मी आपण असं करू ना, आपण ना आपल्या बंड्या मामालाच मारू ना.
ए चुटके, कुठून सुचतात का तुला असे उपाय?
हे बघ गीता, आणि हे तुला करावंच लागल.
रमा काकू, मी एक असा मेसेज टाकू का?
कसं?
आमच्या रमा काकूच गेल्या म्हणून.
हे घे येडा ध्यान. आणि तू काय माझ्या मरणावर टपलीस काय? अगं माझ्या सुमीचं लग्न आहे परवा, लग्नाला यायचं सोडून ना लोक मलाच वाटा लावायला येतील. अगं पोरीचं लग्न मोडेल की माझ्या. काय गीते, काय पोरगी जन्माला घातली का तू? हा जाऊ दे बाया, असं कर त्या बंड्या मामाच सांग काय तर निदान सांगायचं ते तुला. म्हणजे मला तर असं म्हणायचंय का तो असा बी दारूच्या दुकानावर पडेल राहतो दिवसभर, त्याला श्रद्धांजली दे. आता जाते बाई मी माझ्या घरी.
I I ग, लय हातपाय जाम झाले, पोट सुजलेत पर. पालखी घेऊन गेलो खरं राव, पण पाय तुकडे पडले राव.
आई जगदंबा काय तुझ्या खाटावर आशीर्वाद द्यायला येणार आहे काय? त्याच्यासाठी पायदिंडी करावंच लागती. काही पण म्हण, पण आईचं दर्शन खूप छान झालं काल. पाय ठेवायलाच जागा नव्हती राव, पण काही म्हण डोळ्याचं पारणच फिटलं.
अरे हे बघ, हे काय?
ऐ, काय झालं रे तुला डचकायला? तर तुझी बायको पळाली काय कोणाबरोबर?
बायको? बायको काय पळते राव, तिची हिंमत आहे का? पण आपला बंड्या गेला राव, लय वाईट झालं.
काय बंड्या गेला? रात्री दारू जास्त झाली काय त्याला? सकाळपासून पाराव आलाच नाही.
अरे अडपटांनो, आपला बंड्या आपल्याला सोडून गेलाय, तर त्याला श्रद्धांजली द्यायला जायला नको का?
चला ना.
चला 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 लवकर, चला चला.
अय चुटकी, कुठे चालली? थांब जरा.
काय ग चुटकी, बंड्या मेला म्हणे?
नाही.
म्हणजे?
नाही म्हणजे बंड्या मामा मेलाय.
ग त्याला काय आवडायचं ना ते आम्हाला माहिती. जा तू घरी, घेऊन येतो आम्ही.
अहो पण काय करू आता? जाऊ दे, मरू दे, मला काय करायचंय.
अय चुटके, काय विचार करते?
नाही पण काय गोष्टी मी ऑनलाईन बुक केलेल्या आहे ना.
ऑनलाईन बुक केलंय? पण नेमकं काय बुक केलंय?
जिलेबी.
काय जिलेबी? अगं ते नाही चालत त्याला. त्याला काय आवडतं आम्ही आणतो, जाय तू घरी.
ठीक आहे.
अहो काका, रडताय काय? काय झालं? लक्ष नाही दिसत तुमचं.
अरे बाबा, आता काय सांगू तुला, सांगता बी येत नाही आणि सहन पण होत नाही.
काही त्रास होतोय का तुम्हाला?
काही मदत करू का आम्ही तुम्हाला?
अरे बाबा, तू काय मदत करणार मला? यो बघ, यो माझा लेक.
अहो हा, आता बंड्या सकाळीच दिसला दारूच्या अड्ड्यावर जाताना.
मग मला काही येड लागलंय का रडायला? हे घे बघ.
नाही गेला बी असल, कोणाचा काय भरोसा. लय दारू प्यायचा राव, वाईटच झालं बिचाराचं.
दारू नसती ढोसलली तर कशाला मेला असता म्हणतो मी. अरे माझ्याकडे सुधारला नाही म्हणून मी जावयाकडे आणून दिला. म्हटलं जावई तरी त्याला सुधरवेल, पण नाही, हा इथं सुद्धा लेकीकडे जावयाकडे सुधारला नाही. बघा काय होईल आणि काय नाही. अरे म्हातारपणी आम्हाला सांभाळायचं, आमचा आधार गेलाय आता.
बरं बाबा, सांभाळून जावा हा.
होय होय.
धने काका, ओ धने काका, तुमच्या घरी काहीतरी झालं, खूप गर्दी आहे.
काय रे गौरव, कशाला ओरडतोय? काय माझ्या घरी गर्दी? काय झालं? या बंड्याला तर मी गुराचा चारा आणायला पाठवलं. हा दारू प्यायला तर नाही गेला ना? काय गोंधळ घातला इथे दारू पिऊन, कोणास ठाऊक. दारू पिऊन नक्की तमाशा केला असेल याने. अख्ख्या चाऱ्याचे पैसे त्याने दारूतच घातले वाटतं. डोक्याला नुसता ताप झालाय. चल.
बंड्या माझा बंड्या सोडून गेला. अरे बाबा, ए देवा, अरे म्हातारं कोण झालं होतं, मलाच उचलून न्यायचं होतं, माझ्या बंड्याला उचलून नेलं.
मम्मी, पुढच्या वेळी ना आपण ना बाबाचंच नाव टाकू.
रडू नकोस पोरी, अगं तुझा तर भाऊ होता ग, माझ्या पोटचा गोळा होता शेवटी.
रडू नका काका, रडू नका. वहिनी तुम्ही पण रडू नका. ए अरे त्या शिरप्याला कोणी निरोप धाडलाय का नाही त्याला?
तो पा, तो आला आला आला, तो पा शिरप्या तिकडनं आलाय.
अगं चुटकी, तुझा हा आगाऊपणा एक दिवस लय भवणार आहे.
अगं मम्मी, चुटकी आहे तर टेन्शन नाही.
रमा काकू, गीता कुठे गेली? चुटकी पण दिसत नाहीये. आणि हा काय प्रकार आहे? सगळे गर्दी जमलेली इथे.
जे व्हायला नको होत ते झालं. जो आवडेल सर्वांना तोच आवडतो देवाला.
पण मी म्हणतो असं झालंच काय?
अरे शिरप्या, अरे आपला बंड्या गेला ना.
काय बंड्या गेला? असं कसं काय झालं?
काही बाई, बंड्यासोबत असं होईल वाटलं नव्हतं ग.
मला पण वाटलं नव्हतं ग बाई का बंड्याचं असं होईल. 2 दिवस अगोदरच मला म्हणला, ए काकू अहो, मला ते आजचं दिरडं लय ना आवडत, मला दिरडं खायचं ना, आणि मी ना दिरडं खातच गेला ना बाई. बंड्या, बंड्या, ए, बंड्या.
काय हो रमा काकू, हे अचानक कस काय गेला? आमच्याशी काल तर बोलला.
बिचारा देवाला आवडला, त्याला आपण काय करणार?
बस करा रे, आता किती प्रश्न विचारणार आहे तुम्ही मला.
नेमकं काय झालं?
लोक झाली इथं.
सरका सरका तिकडे सरका जरा, सरका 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 सरका. लय वाईट झालं, लय वाईट झालं. अरे देवा, मला तरी घेऊन जायचं ना. अरे माझ्या दाजीला कशाला घेऊन गेला रे एवढ्या लवकर?
अरे बंड्या, हा काय प्रकार आहे? मला वाटलं की तूच मेला.
दाजी तुम्ही जिवंत आहे? अहो मला वाटलं तुम्ही मेले. रडा. भूत भूत. अरे अरे मी जिवंत आहे ना. अरे अरे कुठं पळून राहिले? अरे थांबा ना. अरे मी जिवंत आहे ना. अरे अरे थांबा. अरे अरे कुठं पळ?
ए चला रे, जा आपल्या आपल्या घरी. इथं काय कोणी मेला बिला नाही. इथं लोक मरतील, पण कधी? जर त्यांनी व्यसन केली तर. जर आपल्या तोंडातला घास त्या दारूवाल्याला जर दिला ना तरच लोक मरतील, नाही तर लोक मरायचे नाही. हा बघा, दारू पेतो, गांजा वडतो, काय राहिला रे तुझ्यात? बघा कसा सापळा झालाय. मग हा जिवंत आहे का? याला कोणी मेलेलाच म्हणाल ना?
ए काकू, अगे काय म्हणतीस, तुला तरी कळतं का? हा, पण आता इथून पुढे मी दारू 100% सोडायला.
हे गीते, हा काय प्रकार आहे? या लवकर बाहेर.
मीच बंड्या मामाची मरण्याची बातमी पसरवली होती. पप्पा मला माफ करा, पण यात मम्मीची काही चुकी नाही.
जावई बापू, जाऊ द्या, झालं गेलं गंगेला मिळालं. पण देवा पांडुरंगाच्या कृपेने यांनी याची दारू सुटायला पाहिजे बघा.
नाही आबा, उद्यापासून दारू पिणारा भांडे, जुगार खेळणारा भांड्या, गांजा पिणारा भांड्या तुम्हाला बघायला मिळणार नाही. उद्यापासून बाटली पिणं तर काय, बाटलीकडे बघणार बी नाही मी. खरंच आजपासून सगळं सोडलं मी, तुमची शपथ, सगळं सोडलं.
मी बोलले होते ना, चक्की हाय तर टेन्शन नाही.